Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरा बक्षीस LED TV, तिसरा बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षीस. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. किनवट तालुक्यातील सारखणी येथील शेकडो मुस्लिम समाजाच्या नवतरुण युवकांनी किनवट माहूर विधानसभा क्षेत्रप्रमुख ज्योतिबा खराटे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षामध्ये पक्षप्रवेश केलाय. सोना गार्डन सारखणी या ठिकाणी शेकडो मुस्लिम समाजाच्या युवकांनी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला. या सर्वांचे ज्योतिबा खराटे यांनी स्वागत करत पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये राज्यामध्ये आणि तालुक्यामध्ये जे भारतीय जनता पार्टीचे हुकुमशाही वाढली आहे, या हुकुमशाहीला लगाम लावण्याचं काम आपण करत आहोत. प्रलोभनाला बळी न पडता तयार राहावं असं आवाहन खराटे यांनी केलंय. या प्रवेश सोहळ्याला शिवसेना उपजिल्हाप्रमुख अनिल रुणवाल तसेच किनवट तालुका प्रमुख मारुती दिवसे पाटील तसेच युवासेना जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट यश खराटे, प्रशांत कोरडे, युवासेना तालुका प्रमुख अतुल दर्शनवाड, सोशल मीडिया प्रमुख शिवाजी भोसले पाटील, उपतालुका प्रमुख अशोक साबळे, उमरी सर्कल प्रमुख बजरंग वाडगुरे, ज्येष्ठ शिवसैनिक राठोड सर, माजी गट शिक्षण अधिकारी RR Jadhav तसेच दहेली शाखा प्रमुख विकास बोंतावार, गोंडवडसा उपसरपंच शौकत अली, अरिबई पठाण, रमेश रामेलवार तसेच रमेश राठोड आदी या ठिकाणी उपस्थित होते. प्रवेश घेणाऱ्यांमध्ये शेख आदिल, सलीम चाऊस, शेख असद, अफरोज शेख, जुनेद शेख, हुसेन शेख, नईम शाहरुख, सचिन कांबळे, नेहल पोलसवार, समीर छोटू, दस्तगीर शेख, अलीम शेख, अफसर अर्शद, मोहसिन रजा शेख, सलीम शेख, असलम शेख, अच्चू फाजलानी, संजय चंदेकर, यासीन शेख, समीर पाटील, समीर शेख, अलीम शेख, आफताब शेख तसेच आदर्श पाटील, वसीम आफताब, रेहान, अदनान कुरेशी, मुकेश वानखेडे, साहिल शेख, प्रथमेश लाखाडे यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी प्रवेश केलाय. त्यानंतर प्रवेश घेतलेल्या कार्यकर्त्यांनी "ज्योतिबा दादा आगे बढो, हम तुम्हारे साथ है" अशा घोषणा देत पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाची सांगता झाली आहे. तर आभार प्रदर्शन अफरोज शेख यांनी केलंय.
आज सारखणी या ठिकाणी किमान 150 कार्यकर्त्यांचा या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये प्रवेश झालेला आहे. खरं म्हणजे उद्या थोड्या दिवसामध्ये, एक 10-15 दिवसामध्ये विधानसभेची या ठिकाणी बिगुल वाजणार आहे आणि त्या माध्यमातून आता या पक्षप्रवेशाला खूप मोठं महत्व या ठिकाणी वाढलेलं आहे. किनवट आणि माहूर तालुक्यामध्ये अनेक गावामध्ये आम्हाला या ठिकाणी पक्षप्रवेशासाठी नवतरुण मंडळी, शेतकरी मंडळी या ठिकाणी बोलवत आहेत. परंतु या ठिकाणी महाविकास आघाडी आहे आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी उद्या होणाऱ्या निवडणुकीला या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी समोर जायचं आहे. या राज्यामध्ये जे, या तालुक्यामध्ये जे भारतीय जनता पार्टीची हुकुमशाही या ठिकाणी वाढलेली आहे, याला कुठे लगाम लावण्याचं काम या ठिकाणी या माध्यमातून, या सर्व कार्यकर्त्याच्या माध्यमातून आम्ही पुढे करणार आहोत.
मझहर शेख, सी 24 तास, नांदेड.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.